रिठ्ठद ते पारडी तिखे या रस्त्याच्या दुरुस्ती आणि मजबूती करण्यासाठी बजेटमधून निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी शिवसेना रिसोड तालुक्याच्या वतीने करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार रिठ्ठद पारधी तिखे हा अंदाजे 4.5 किलोमीटर लांबीचा महत्त्वाचा रस्ता आहे. मात्र सध्या या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून रस्ता खड्डेमय झाल्यामुळे नागरिक, शेतकरी आणि विद्यार्थ्यांना प्रचंड गैरसोयींना सामोरं जावं लागतंय. वाहतूक व्यवस्था विस्कळीत होत असून शेतमाल वाहतुकीसही अडचणी येत आहेत. या रस्त्यावर खडीकरण, डांबरीकरण तसेच आवश्यक ठिकाणी पुलाचं बांधकाम करून रस्ता मजबूत करणे अत्यंत गरजेचं असल्याचे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सांगितले. या संदर्भात शिवसेना तालुका प्रमुख नारायण किसन आरू यांच्या नेतृत्वाखाली खासदार अनुपभाऊ धोत्रे यांना निवेदन देण्यात आले. याआधीही 2 वर्षांपूर्वी याच विषयावर पत्रव्यवहार करण्यात आला होता. मात्र अद्यापपर्यंत बजेटमधून मंजुरी न मिळाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. सदर निवेदनावर अशोक बोरकर, प्रकाश फुडरे, सुरेश राजाळू, शिवाजी बोरक, शालिकराम ज्ञानवा नारकर, भारकर, लक्ष्मण आदी ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या मागणीला गांभीर्याने घेऊन तातडीने निधी उपलब्ध करून देऊन रस्त्याचं काम हाती घ्यावं, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.